अजितदादा पवार, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र येऊन महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या आणि ते जिंकलेही. त्यांचं सरकारही स्थापन झालं, मंत्रिमंडळ देखील जाहीर झालंय. म्हणजे एकंदरीतच महायुतीचं सरकार कामाला लागलंय. पण सरकार कामाला लागून एक महिनाही होत नाही तर युती अंतर्गत धुसफूस सुरू व्हायला लागली आहे असं बोललं जात आहे. अर्थात मंत्रिमंडळ असेल, पालकमंत्रीपद असेल किंवा स्थानिक राजकारणात होत असलेले बदल असतील, ही सगळी कारणं त्याला कारणीभूत ठरत आहेत असं दिसतंय. पण जालन्याच्या बाबतीत वेगळं समीकरण पुन्हा पुढे येताना दिसतंय आणि raosaheb danve व arjun khotkar यांचा पारंपरिक समजला जाणारा वाद पुन्हा एकदा उफाळून येताना दिसतोय. नेमकं जालन्याच्या राजकारणात काय घडतंय, रावसाहेब पाटील दानवे आणि arjun khotkar यांचं नेमकं चाललंय काय, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. arjun khotkar Shiv Sena Shinde गटाचा महत्त्वाचा चेहरा आहे, तर अर्थातच रावसाहेब पाटील दानवे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. या दोन्ही पक्षाची अनेक वर्षांपासूनची युती आहे आणि युती असल्यामुळे जालन्याच्या राजकारणात दोघांनाही समपातळीवर राहणं अवघड जात आहे, कारण युतीत असल्यामुळे दोघांपैकी एकालाच संधी दिली जाते. अर्थात खासदारकी आणि आमदारकी या दोन वेगळ्या निवडणुका असल्यामुळे किमान तेवढा तरी फरक असल्याने या दोघात त्यावरून जास्त वाद होत नाही. पण जर बाकीच्या गोष्टी आपण पाहिल्या तर निवडणुका जवळ आल्या की या दोघांचे वाद होताना दिसतात. म्हणजे आता विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये जालना शहराचं महापौरपद कोणाकडे जावं या संदर्भात दोघेही आपापली भूमिका व्यक्त करत आहेत आणि यामध्येच महायुतीत आता वादाचं राजकारण सुरू झालेलं दिसतंय. नेमकं काय म्हणाले हे दोन्ही नेते ते बघूयात. या संदर्भात arjun khotkar म्हणतात की केंद्रात आणि राज्यात आपले सरकार आहे, त्यामुळे शिवसेनेच्या विचाराची महापालिका दिली तर कामाला प्रचंड गती येणार आहे. दुर्दैवाने तसं झालं नाही तर विकासाला खीळ बसेल. महापालिकेत आमचीच सत्ता आली तर केंद्र आणि राज्याचा निधी आणून शहरात सर्वोत्तम काम करण्याची संधी आम्हाला आहे. मतदारांनी आम्हाला एक संधी दिली तर संपूर्ण शहर बदलून दाखवेल. महापालिका निवडणुकीची तयारी आम्ही पक्षीय पातळीवर संघटनात्मक पद्धतीने सुरू आहे. जालना महापालिकेवर मी शिवसेनेचाच महापौर बसवणार आहे, कारण जालन्यातील 1,05,000 जनतेने मला मतदान केले आहे. त्यामुळे आमच्यावर लोकांचा विश्वास असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या माध्यमातून निधी खेचून आणण्याची ताकद आपल्यात आहे, हे जनतेला माहीत आहे. आता arjun khotkar यांनी असं मत व्यक्त केल्यानंतर स्थानिक पातळीवर महायुती अंतर्गत वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. तर या संदर्भात रावसाहेब पाटील दानवे म्हणतात की महापालिका निवडणुकीत महायुतीमधील मित्रपक्षांशी चर्चा करून जागा वाटपासंदर्भात निर्णय घेतला जाईल. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत जालन्याचा महापौर हा भाजपचा होईल असं मी बोललो आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकीत भाजपचा महापौर होणार नाही असं मी थोडंच म्हणणार आहे.
त्यामुळे जालन्यात भाजपचाच महापौर होईल. पक्ष संघटनेत काम करत असताना मित्रपक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती संदर्भात नेते मंडळी जे निर्णय वर करतील त्याप्रमाणे खालचे स्थानिक पातळीवरील निर्णय होतील, असं मत raosaheb danve यांनी स्पष्ट केलंय. अर्थात या दोघांमध्ये सुरू झालेलं हे वाकयुद्ध महायुतीपुढे अडचणी निर्माण करू शकतं. विशेष म्हणजे निवडणुका संदर्भात कोणतीही अपडेट नसताना, पक्ष पातळीवर याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नसताना अशा प्रकारच्या भूमिका जाहीर करणं दोन्ही पक्षांसाठी घातक ठरू शकतं असं बोललं जात आहे. पण एकंदरीतच जालन्यावर वर्चस्व स्थापित करण्यासाठी हे दोन्ही नेते धडपड करत असल्याच्याही चर्चा आहेत आणि त्यातूनच एकमेकांना शह देण्यासाठी असे वक्तव्य केली जात असल्याचंही बोललं जात आहे. पण असाच वाद राहिला तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाला फटका बसेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.